माढा तालुक्यातील लऊळ येथील जागृत देवस्थान असलेल्या ग्रामदैवत जगदंबा मंदिर येथील विजयादशमी निमित्त देवीची आरती माढा तालुक्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या हस्ते अभिजित आबा पाटील समर्थक यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. तसेच ओंकार मेडिकल आणि जनरल स्टोअर्सला यावेळी भेट देण्यात आली आणि अभिजित आबा पाटील यांच्या हस्ते ग्रामदैवत जगदंबा मंदिर येथील देवीची आरती संपन्न झाली. यावेळी माजी सरपंच दिनेश कांबळे, विद्यमान सरपंच पवन भोंग, पोलीस पाटील चंद्रकांत लोकरे, ग्रामपंचायत सदस्य खंडू भोंग, ग्रामपंचायत सदस्य कल्याणराव गाडे, प्रसिद्ध कापड व्यापारी बाळासाहेब गावडे, माजी उपसरपंच भास्कर गाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य तानाजी गरड, युवा नेते दिगंबर भोंग, चेअरमन कैलास घुगे, सर्जेराव गनगे, विलास वेळेकर, विठ्ठल कबाडे, ॲडव्होकेट उमेश लोकरे, पत्रकार दिनेश शिंदे, देवेंद्र भोंग आणि उत्कृष्ट निवेदक खंडू लोकरे, चिंटू गाडे, महादेव लोखंडे, बालाजी लंगोटे, हनुमंत देवकर, शिवराज गाडे, अमर बिरकुटे तसेच साहिल घुगे, शिवाजी कांबळे आदी मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी लऊळ येथील नागरिकांच्या विविध अडचणी संदर्भात चौकशी केली आणि त्या संदर्भात अधिकाऱ्यांशी फोनद्वारे सूचना दिल्या आणि विजया दसरा निमित्त ग्रामदैवत जगदंबा मंदिर येथे उपस्थित भाविक भक्तांना शुभेच्छाही दिल्या. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दसऱ्याचा मुहूर्त, नऊ दिवस आई जगदंबेची सेवा करून आज विजयादशमी आणि दसरा हा सण आपण साजरा करतोय. आपल्या सर्वांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. या महाराष्ट्रावरती, जिल्ह्यावरती आणि माढ्यावरती पुराचं अतिवृष्टीचं सावट आलंय. माझा शेतकरी अडचणीत आहे. या शेतकऱ्याला सुखसमृद्ध करावं अशी मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आज आपल्या लऊळगावचे सर्व सरपंच, उपसरपंच, माजी सर्व सदस्य उपस्थित असलेली यात्रा कमिटी, सर्व पुजारी मंडळ, सर्व भक्तगण, आपल्या सर्वांच्या आग्रहाखातीर आपल्या देवीची आरती करण्याचा मान आपण दिला, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल सर्वांचे खूप आभार मानतो. आणि आत्ताच जसं काही मागण्या केल्या की एका बाजूला सभामंडप झाला पाहिजे, दुसरं कंपाऊंड झालं पाहिजे, तर मी नक्की आपल्याला खात्रीनं सांगतो की दोन्ही कामं आपण येणाऱ्या डिसेंबरमध्ये त्याला निधी देऊ आणि ते तातडीनं त्या ठिकाणी सोडवू.
नाही, निधी पोल तुम्हाला कंपाऊंडला आहे, कंपाऊंडला आहे आणि सभामंडपाला पण देऊ ना, दोन्ही देऊ. आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या नक्की आपण त्या ठिकाणी सकारात्मक आपण काम करूया. आता आपल्याला माहिती आहे की अतिवृष्टी आणि गारपीट सारखी सुदृश्य परिस्थिती आपल्या इथं आपल्या इथं पासष्ट मिलीमीटरला अतिवृष्टी असती आणि आपल्या इथं शंभर दीडशे मिलीमीटर पर्यंत पाऊस होऊन पिकाचं मोठं नुकसान झालंय. आता आपण सगळ्यांनी बघितलं बसल्यावर मगाशी सगळ्या अधिकाऱ्यांना देखील सूचना दिल्यात की सगळ्यांचा सरसकट पंचनामा झाला पाहिजे. जर कुणाचा पंचनामा होत नसेल तर मला थेट फोन लावून द्या आणि आपण आपले पंचनामे जबाबदारीनं करून घ्या. सरकार त्या ठिकाणी आता सगळ्याच राज्यामध्ये साठ बासष्ट लाख हेक्टरवरती अतिवृष्टी झाली आहे. आपल्या तालुक्यात पण सगळा तालुका आता अतिवृष्टीत बसलाय. त्याच्यामुळं प्रत्येकाला त्या ठिकाणी काम आहे आणि गाव आपलं अख्खं बसलंय, त्याच्यामुळं गावातला एक गुंठा सुद्धा राहू नये म्हणून शेतकऱ्यांनी देखील आपापलं काळजीपूर्वक त्याचा पंचनामा करून पाठीमागं लागून त्या दहा तारखेच्या आत पंचनामे झाले पाहिजे आणि त्या याद्या गेल्या तर त्याला आपल्याला दिवाळीपूर्वी सरकारला भांडून निधी घेता येईल. राज्याचे मुख्यमंत्री माढा तालुक्यात दारफळला आले होते, त्यांनी आपल्याला त्या दिवशी देखील सांगितलंय की सरसकट त्या ठिकाणी पंचनामे करायचे आणि जर कोण ऐकत नसेल, मोठा ऊस आहे लहान ऊस आहे, ही बसत नाही ती बसत नाही, तर मला फोन लावून द्या, मी त्या ठिकाणी त्यांना तशा सूचना देऊ. परंतु आपण आपले पंचनामे मात्र जबाबदारीनं काळजीपूर्वक करून घ्या. गेल्या दहा दिवसात आपल्या माढा तालुक्यावरती सीना नदीला आलेल्या महापुरानं त्या ठिकाणी त्या भागातला शेतकरी खूप हवालदिन झालाय. सत्तावीसशे सदोतीसशे घरात त्या ठिकाणी पाण्यामुळं कुटुंब स्थलांतरित केली, तेरा हजार लोक त्या ठिकाणी आपल्याला बाहेर करावं लागली, साडेसातशे जणांची घरं पडलेत. आणि अशा संकट काळामध्ये आपण आव्हान केलं होतं की आपण सगळ्यांनी मदतीला यावं. जसं सांगली कोल्हापूरला त्या ठिकाणी महापूर आल्यावर आपण मदतीला गेलो होतो, तसं आपण बघितलं तर आज राज्यातनं आपल्याला मदत त्या ठिकाणी येते आहे. आज तर गुजरातवरनं काही मदत मिळाली, एक पटेल म्हणून त्यांनी पाठवली आणि मग हे आव्हान केलं. त्याच्यातनं कितीतरी पत्रकार, क्रिकेटर, हिरो हिरोईन यांनी देखील आव्हान केलं आणि आता सगळीकडनं मदत येते आहे. आणि जो संसार मोडून पडलाय, तेल तिखट मीठ देखील सगळं वाहून गेलंय, त्याला आता आपल्याला उभा करायचंय आणि त्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी पाठबळ देतोय. आपण देखील आपण सगळ्यांनी मिळून हा शेतकरी उभा राहिला पाहिजे. माझा शेतकरी सुखी तर माझा देश सुखी ह्या भावनेतनं आपण काम करूया. आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी नवरात्र उत्सव झालाय. नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पुढच्या पंधरा दिवसात, एकवीस दिवसात त्या ठिकाणी दिवाळी देखील आहे, तर ॲडव्हान्समध्ये आपल्याला दिवाळीच्या देखील शुभेच्छा देतो आणि शेतकरी आणि आपला ग्रामस्थ त्या ठिकाणी सगळ्या सुखादुखातनं त्या ठिकाणी सुखसमृद्धीकडे, भरभराटीकडे जावं ही मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. मला या ठिकाणी बोलावलं, सत्कार केला, आपली संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, आई जगदंबा.
Dinesh Shinde, Zoom on News, Laul.